करायला वेळ झालता ना. हे कमलेश मीना जे आहेत यांच्याबद्दल माझ्याकडे माहिती फार विचित्र आहे की तिकडनं लगेच काहीतरी मोठी रक्कम पदरात पाडून घेतली. तिडके ऍडिशनल एस पी आहे, मग तुम्ही तिडके ऍडिशनल एस पी त्यांच्याकडे तपास द्यायचा. ऍडिशनल एस पी आहे का नाही अंबाजोगाईला, त्यांच्यावरती भरोसा टाकायचा. आणि आता कुठं गेवराईचा डीवायएसपी तपासाला द्यायचं, ज्या डीवायएसपी कडे नऊ पोलीस स्टेशन.
तर बघा, सुरेश धस यांनी कमलेश मीना हे जे पोलीस उपअधीक्षक आहेत त्यांना कशा प्रकारे पैशाची चटक आहे अशा प्रकारचा एक आरोप केला होता, ज्यावेळेला संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येचा प्रश्न त्यांनी मांडला होता. त्यानंतर महादेव मुंडे यांच्या हत्येच्या प्रकरणी वाल्मिक कराडचा मुलगा आणि त्याचे बॉडीगार्ड कसे थेटपणे सहभागी आहेत असा देखील आरोप केला होता. आता विजय बांगर, बाळा बांगर यांनी जो जबाब दिलेला आहे की महादेव मुंडे यांची हत्या केल्यानंतर त्यांच्या मांसाचा तुकडा वाल्मिक कराडच्या टेबलवर ठेवण्यात आला होता. आता या बाळा बांगर यांनी पोलिसांना जबाब दिलेला आहे. तो कुणासमोर दिलेला आहे? ज्यांच्यावर सुरेश धस यांनी लाचखोरीचा आरोप केलेला होता ते कमलेश मीना यांच्या समोर तो जबाब बाळा बांगर यांनी दिलेला आहे. म्हणजे एकूण काय, महाराष्ट्राचे पोलीस हे जसे कर्तव्य दक्ष आहेत तसे देखील ते अनेक असंख्य आरोपांचे धनी देखील आहेत. विशेषतः परळी पोलिसांबद्दल वारंवार शंका व्यक्त केल्या जात आहेत, केल्या गेलेल्या आहेत. संतोष देशमुख यांच्या हत्याच्या प्रकरणी पोलिसांना जे आरोपीच्या कठड्यात उभं केलेलं आहे, तृप्ती देसाई, अंजली दमानिया, सुरेश धस यांनी असंख्य असे आरोप केलेले, थेट नाव घेऊन आरोप केलेले आहे. म्हणजे आता महादेव मुंडे यांची निष्पक्ष चौकशी होईल का? जरी बाळा बांगर यांनी आरोप केलेला आहे, जबाब दिलेला आहे, त्यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये हत्या झाली.
महादेव मुंडे यांची, ती आर्थिक देवाणघेवाणीतून झाली असं प्रथम दर्शनी दिसतंय. वाल्मिक कराडची जी काही दहशत आहे ती beed जिल्ह्यावर आणि बहुतेक पोलीस अधिकारी कर्मचारी हे वाल्मिक कराडच्या आदेशाने नियुक्त केलेले आहेत. मग त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पदावरचे अधिकारी आहेत. मग सुरेश धस यांनी थेट नावच घेतलेले आहेत आणि जो अधिकारी महादेव मुंडे यांच्या हत्येच्या संदर्भात चौकशी करत होता सानप नावाचा, तो चांगल्या प्रकारे चौकशी करत होता, परंतु त्याची बदली करण्यात आली आणि त्याला दुसऱ्या जिल्ह्यात धाराशिवला पाठवण्यात आलं असं सुरेश धस यांनी म्हटलेलं आहे. आज आता बाळा बांगर यांनी चार दिवसांपूर्वी प्रसार माध्यमांकडे बराच मोठा सनसनीत खुलासा केला की वाल्मिक कराड हा कशा प्रकारे आमच्या कुटुंबाला त्रास देत होता, आमच्या शिक्षण संस्था त्याला बळकवायच्या होत्या. मग त्यांनी एका महिलेला पंचतारांकित हॉटेलमध्ये बोलवलं. मग ती जी महिला आहे त्या महिलेने मला म्हणजे विजय बांगर यांना दम दिला होता की बऱ्या बोलाने तुम्ही त्या शिक्षण संस्था ताब्यामध्ये देऊन टाका वाल्मिक कराड. म्हणजे असं लेदर करन्सी वाल्मिक कराडने वापरली होती. मग ते थेट बाळा बांगरनी काय केलेलं आहे, रेकॉर्डवर आणलेलं आहे, जाहीर करून टाकलेलं आहे. आता आपण याच्यातला जर राजकीय योगायोग जर पाहिला तर राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गट, म्हणजे वाल्मिक कराड कोणत्या पक्षाचे होते आहेत, ते परळी लाडकी बहीण योजनेचे प्रमुख. धनंजय मुंडे ज्यांच्यावर संशयाची सुई अद्यापही कायम आहे, त्यांना सह आरोपी करावा अशी मागणी झालेली होती. आता ती मागणी थोडी बाजूला पडलेली. ते कोणत्या पक्षाचे आहेत ते समोर दिसतंय. त्याच्यानंतर हे विजय बांगर जे आहेत ते कोणत्या पक्षाचे आहेत, त्याच पक्षाचे. विष्णू चाटे जो तालुका प्रमुख होता तो कोणत्या पक्षाचा आहे, त्याच पक्षाचा. आता मग काय की बजरंग सोनवणे असेल, संदीप क्षीरसागर आहे, जितेंद्र आव्हाड आहे आणि साक्षात शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्याध्यक्षा सुप्रिया सुळे खासदार यांनी संतोष देशमुख यांच्या कुटुंबाची जशी त्यावेळेला भेट घेतली होती त्याच वेळेला त्यांनी महादेव मुंडे यांच्या पत्नीची देखील भेट घेतली. मग आता हे हे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस सलगी करतात आहे, एकत्र येतात आहे असं वाटायला लागलं होतं. तशा प्रकारचं चित्र महाराष्ट्रापुढे कार्यकर्त्यांपुढे जाणीवपूर्वक ते निर्माण केलं गेलं. पुन्हा त्याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण केलं गेलं. मग आपल्याला काय दिसतंय की सुप्रिया सुळे इकडे उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्या व्यासपीठावर दिसतात.
म्हणजे आता हे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार नाही असा त्यांचा मेसेज त्यांना द्यायचा आहे. हे हे जे काही चालू आहे त्याच्यामध्ये beed सारख्या जिल्ह्यामध्ये जी गुन्हेगारी माजलेली आहे, जे अराजक माजलेलं आहे, ते संपूर्णतः नष्ट करण्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendrafadnvis, गृहमंत्री devendrafadnvis यांनी सांगितले की आम्ही पोलिसांना पूर्ण अधिकार दिलेला आहे. मग ज्या वेळेला पोलीस अधीक्षक नवनीत कावत हे अविनाश बारगळ यांच्यानंतर तिथं त्यांनी पदभार स्वीकारला आणि त्यांनी असं त्यांच्याकडून अपेक्षित जे होतं त्याच्या त्याप्रमाणे त्यांनी काही काम केलेलं नाही. कोणत्या अधिकाऱ्यांना कुठं बदलायचं वगैरे ते सगळं त्यांनी काहीच काम केलेलं नाही, असं सुरेश धस यांचा थेट आरोप. मग सुरेश धस यांनी जसं महादेव मुंडे यांच्या हत्येच्या संदर्भामध्ये एक चार महिन्यांपूर्वी जसं निवेदन मुख्यमंत्र्यांना दिलं तसं अविनाश नवनीत कावत यांना देखील दिलं आणि त्यांना हे सांगितलं की तुम्ही ही जी चौकशी करायची तर त्यासाठी एक तर मुख्यमंत्र्यांनी काय केलं पाहिजे, स्वतंत्र एस आय टी नेमली पाहिजे. दुसरं काय आहे की स्थानिक गुन्हे अन्वेषण खा एल सी बी त्याचे जे शेख म्हणून होते त्यांच्या ताब्यात काही हे तपास देऊ नका, दुसरे अधिकारी नेमा. म्हणजे आता जवळपास सव्वीस अधिकारी कसे चुकीचे आहेत, त्यांनी काय ते कसे गुंतलेले आहेत याविषयी तृप्ती देसाई यांनी एक निवेदन दिलं होतं मध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये. या सगळ्या आणि ते जे सगळे गुंतले आहेत म्हणजे आकाचे आका धनंजय मुंडे यांच्याकडून अगदी भाड्याने पालकमंत्री पद वाल्मिक कराडनी घेतलेलं असा आरोप सुरेश धस वारंवार आजही करत आहेत. मग त्यांनी आता नुकतंच पीक विमा घोटाळा वगैरे ते बोलायला लागलेले. आपला विषय काय की जर क्रूर पद्धतीने म्हणजे बघा संतोष देशमुख यांची ज्या पद्धतीने क्रूर निर्घृण अशी जी हत्या झाली त्याचा महाराष्ट्राने निषेध केला आणि मग सरकारने ते जलदगती न्यायालय न्यायालयामध्ये गेलं, S I T C I D नेमलं. त्याही वेळेला काय झालं होतं की एस आय टी मध्ये तेच चमचे आहेत, वाल्मिक कराडचेच चमचे अधिकारी तिथं नेमलेले आहेत, सी I D मध्ये देखील तेच आहेत. मग गृहमंत्री devendrafadnvis यांना काय करावं लागलं, त्यांना असं जाहीर करावं लागलं की धनंजय देशमुख म्हणजे जे संतोष देशमुख यांचे बंधू आहेत ते म्हणतील त्याप्रमाणे ते अधिकारी नेमले जाते आणि मग ते सांगावं लागलं. आता आज ज्या वेळेला कमलेश मीना हे डेप्युटी म्हणजे उप अधिक पोलीस अधीक्षक यांच्या समोर विजय बांगर जबाब नोंदवतो, सहा तास ती चर्चा झाली. मग बांगर यांनी आपल्यावर कसं वाल्मिक कराडनी अन्याय केलेला आहे, धमदाट्या कशा दिलेला आहे, अमुक काय केलेलं आहे, भयंकर असे गंभीर असे आरोप केलेले आहे. अगदी संतोष देशमुख यांची हत्या झाली त्या त्याच्यानंतर देखील आपल्याला सांगण्यात आलंय की तुमची सरपंच परिषद आता संपलेली आहे.
मग तुम्ही तुमचं बघा, म्हणजे अशा पद्धतीचं ते दब. आणि मग महादेव मुंडे हे जे काही पिग्मी एजंट होते, बरेच ते व्यवहार करत होते, एक छोटे व्यापारी होते. आणि मग त्यांच्या अवतीभोवती जे काही हे वाल्मिक कराडचं सगळं जे काही दहशत जी होती त्या दहशतीच्या वातावरणात महादेव मुंडे हे काम करत होते. अशा अनेक व्याप-, व्यापारी, वेगवेगळ्या क्षेत्रातले अधिकारी असतील, पदाधिकारी असतील, ते सगळे दहशतीखाली. मग महादेव मुंडे जे करत होते ते काही खटकत होतं किंवा त्यांच्यामध्ये आपसामध्ये वाद झाला. मग वाल्मिक कराडचा मुलगा याच्या या मुलाचे जे बॉडीगार्ड आहेत ते बॉडीगार्ड यांनी ती हत्या केलेली आहे. जशी याची वाच्यता झाली पुन्हा, म्हणजे वर्षभराने जशी वाच्यता झाली तर ते हे सगळे जे पाच सहा लोक आहेत ते सगळे गायब झाले तिथून. मग इतकं राजरोसपणे करताय, त्यांना तेवढी मोकळीक दिली जाते. आता अठरा महिने झालेले आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये आता गृह खात्याची अजून जबाबदारी वाढलेली आहे. आणि सुरेश धस हे पुन्हा आता जसं बांगर कुटुंबावर कसा अन्याय झाला, कसे त्यांच्या विरुद्ध खोटे गुन्हे कसे दाखल केले गेले वगैरे असं काही ब-, बरंचसं बोललं गेलेलं आहे. मग हे जे विजय, विजय सिंह जे आहेत बांगर, हे रामकृष्ण बांगर यांचे चिरंजीव आहेत. त्यांच्यावर आणि ते राष्ट्रवादी काँग्रेस युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष होते. मग आता एका पक्षात जरी असले तरी त्यांचं ते गुन्हेगारी वगैरे ते साठवलोटव ह्या सगळ्यातून ते वाद झाला आणि ते चव्हाट्यावर आलेलं आहे. अर्थात काय की कोणत्याही एका पक्षाचेच गुन्हेगार आहेत असं म्हणता येत नाही. जसं सुरुवातीला आप-, मी सांगितलं की हे त्याच पक्षाचे निघालेले. आणि मग आता जसं संदीप क्षीरसागर, मग ते विजय पवार यांच्यावर जो काही शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांनी जो काही नंगानाच घातलेला आहे, कोचिंग क्लासेसचा धंदा दहशती खाली कसा वाढवलेला आहे त्यांनी, आणि ती जी मुलगी आहे त्या मुलीचा कसा त्यांनी लैंगिक छळ केलेला आहे, ते प्रकरण चाललेलं आहे. एकमेकांवर असं केलं जातं, असे आरोप केले जातात. आणि मग संदीप क्षीरसागर यांनी म्हटलं की मला मी जबाब द्यायला म्हणजे माझी चौकशी करा, मी दोषी निघालो तर वगैरे वगैरे, ते सगळं असं बोललं जातं. तसंच धनंजय मुंडे बोलत आहे. आणि मग काय होतंय माहिती का की याच्यामध्ये सर्वसामान्य माणसाचा जीव जातो. आता ते परळीचे असतील, beed जिल्ह्यातले असतील किंवा महाराष्ट्रातले असतील, मग याच्यामध्ये जाती होता ना. मग जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं की मी जरी त्या अमुक अमुक जातीचा असलो तरी मी देखील ती मागणी करतोय संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे, आम्ही रस्त्यावर उतरलेलो, आम्ही आंदोलन करतोय, असं त्यावेळेला म्हटलं होतं. महादेव मुंडेंचं काय म्हणजे कुठल्याची जात वगैरे हे सगळं बाजूला ठेवून गुन्हेगारी जी प्रवृत्ती म्हणजे नराधम म्हणून जसा सुदर्शन घुले त्याचे सगळे त्या साथीदारांनी जे काही दुष्कृत्य केलेलं आहे ज्याला माफी मिळू शकत नाही, आणि त्यांचा आका म्हणजे वाल्मिक कराड. मग वाल्मिक कराडनीच हे संतोष देशमुख असेल, महादेव मुंडे असेल, हे सगळं त्याचा तो मास्टर माइंडच नाही तर त्याचा थेट सहभाग आहे.
असा आरोप. आणि इतकंच नाही, सुरेश धस यांनी वारंवार जे आरोप केलेले, जाहीरपणे केलेले की अशा कितीतरी हत्या beed जिल्ह्यामध्ये झालेल्या आहेत, त्याचा शोध घेतला पाहिजे. एक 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 नाव समोर यायला लागलेलं आहे, तर त्या संबंधी गृह खात्यासमोर मोठं आव्हान आहे. आणि मग ते आव्हान असताना पुन्हा तेच अधिकारी जर चौकशी करत असेल, तेच जबाब घेत असेल, तर मग तो खऱ्या अर्थाने न्याय मिळणार आहे का? हा खरा प्रश्न आहे. त्या प्रश्नाविषयी आपल्याला काय वाटतं, आपला मत अवश्य या कॉमेंट बॉक्समध्ये लिहा आणि हे चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. आणि जो न्याय जो हत्येकरांना ज्यांनी हत्या केलेली आहे त्यांच्या विरोध म्हणजे विरोधात त्या कुटुंबाला मिळाला पाहिजे. महादेव मुंडे यांची पत्नी आणि तिचे ते दोन मुलं यांची नुसती व राजकीय अर्थ्या नुसती आम्ही बघा यांच्या बाजूने आहोत म्हणून नुसती राजकीय तमाशा म्हणून काही तसे करण्याची गरज नाही. त्याच्या पलीकडे जाऊन हे सगळ्यांनी, राज्यकर्ते असतील, विरोधक असतील, मग गुन्हेगारी ज्यांनी beed जिल्ह्यामध्ये म्हणजे त्याच्यामध्ये कुणीच अपवाद नाहीये, सगळे एकमेकाच्या विरुद्ध बोलतात, म्हणजे प्रत्येकाच्या टिंबाटिंबा खाली अंधारच आहे सगळा. मग हे नष्ट करायचं कोणी हा खरा प्रश्न आहे. मग ज्या वेळेला बाळा बांगर बोलले की ते ते इतकं गंभीर बोलले, थेटपणे बोलले, तारखा सांगितले त्यांनी, व्यक्तींचा उल्लेख केला आणि महादेव मुंडे यांची हत्या धारदार शस्त्राने केली, मग त्याचं मांस जे आहे ते त्या नराधम असलेल्या वाल्मिकराच्या टेबलवर कसं ठेवण्यात आलं वगैरे वगैरे, ते सगळं त्यांनी ते मनातली सगळी त्यांनी तो बोलून दाखवलेला आहे, स्पष्टपणे बोलून दाखवलेलं. अशा परिस्थितीमध्ये गृह खातं हे काय करतंय तेच अधिकारी, आणि हे संशयाचं जे भूत जे फिरतंय गृह खात्यावर ते कधी दूर होणार आणि खरंच महादेव मुंडे यांच्या मारेकऱ्यांना कधी अटक होणार हा खरा प्रश्न आहे. जसा कृष्णा आंधळे फरार आहे, संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातला आरोपी, तो काही सापडायला तयार नाही, तसं आता याच्याबद्दल होणार आहे का महादेव मुंडेंच्या मारेकऱ्यांबद्दल काय होणार आहे हे आता आपल्याला दिसेल. तर धन्यवाद.